खैरसर असतील, मनोज कांबळे असतील, अजून आमचे आणि अंधारे असते, बालाजी स्वप्नील लंकेश असतील आणि हे सर्व गावकरी. मला पहिल्यांदा गावात येताना पहिले खंत वाटली, आत्ता परत तुम्ही मतदान कसं करता? कारण हा 2 किलोमीटरचा रस्ता आम्हालाच वाटलं यायचं का नको, सुद्धा बोललं की आपण चुकून आलो गावात. कारण माझा पहिलाच गावाचा संपर्क, माझे नातेवाईक बी ह्या गावात आहेत, पण मला सगळेच माझे नातेवाईक वाटतं मला वाटतं. कारण ज्यावेळेस गावात एखाद जाताना वाटतं काय गाव आहे, पण काय गावाची दशा केली ह्या लोकांनी हे मला जाणवं गेलं. कारण बार्शीमध्ये माजी आणि आजी आमदार हे स्वतःच्या प्रॉपर्टी कमवण्यात बसले आहेत. एका आमदाराची पुण्यामध्ये प्रॉपर्टी म्हणतात, कोण म्हणतं की देशामध्ये 6 नंबरला आहे, राज्यामध्ये 2 नंबरला आहे. ही चर्चा आपण पेपरमध्ये ऐकतोय, मी पण ऐकली, खरी खोटी त्यांनाच माहिती. दुसऱ्या आमदाराची 700 कोटीची ईडी चालली आहे, ही तुम्हाला सर्वांना मला माहिती आहे, माहिती का नाही? तरी आमदारसुद्धा अजून काय करते, एकरावर जमीन घेतात. 27 एकर म्हणून एकाने सांगितलं मला, आकडा 27 एकर जमीन आहे. आहे का कोणावर गावात कोणाला 27 एकर जमीन? अहो 27 एकर जमीन कोणाला राहील नाही, ह्यांच्याकडे 27 एकर जमीन झाली आहे, तरी ह्यांना अजून काय जनतेचं घेणं देणं नाही. आज तुमच्या गावाचा रस्ता सुद्धा कधी त्यांनी केलाय का नाही मला माहीत नाही. आज 5 वर्षाला एकदा तर तुमच्या गावात आले असेल की नाही मत मागायला? त्यावेळी ते म्हणले की नाही तुम्हाला की मतदान मला द्या? त्यावेळी त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता आपलं करणं गरजेचं आहे. आज गावोगावी फिरत असताना आम्ही प्रत्येक गावात फिरतो, आज अर्जापूरला फिरतो, मिरजनला फिरलो. त्या काल बाई काय महिलेने मला सांगितलं, भैया मला याला ST नाही, साधी ST मिळू शकत नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव आहे काय? मोठ्या मोठ्या गावामध्ये तुम्ही लक्ष देता, बारक्या बारक्या गावामध्ये तुम्ही लक्ष देऊ शकत नाही, तुम्ही प्रतिनिधित्व करू शकत नाही का करू शकत नाही. त्याच्या जनतेसाठी तुम्ही सेवा करण्यासाठी 5 वर्षासाठी तुम्हाला निवडून दिलं असतं, त्यांनी मत तुम्हाला दिलं असतं. त्या गावातल्या महिला जर साधी ST मिळत नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव बार्शी तालुक्यातल्या लोकांचं नसेल. तुम्ही जे मत टाकताना चांगल्या मनाने टाकलं असतं की ह्या माणसाला निवडून द्यायचं आपल्याला, त्या माणसानं आपला विकास करायचा आहे. पण त्या माणसाने विकास कोणाचा केला आहे? स्वतःचा केला आहे. कशामुळे केला आहे त्याला माहिती आहे, तुमची देणं घेणं नाही, तुम्ही पैशावर विकताय. मला सांगायचं बंधू आणि भगिनींनो, कारण का आपण पैशावर विकायचं नाही. पैसे आपले 500 रुपये घेतलं की सांगतात की मागच्या वेळी पैसे घेतले त्याची यादीवर नाव काढ, नाव काढलं की तुम्ही बोलू शकत नाही, तोपर्यंत ताकद नाही. मला सांगायचं की पैसे घेऊन कधी आपलं मतदान करायचं. जे बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आहे, राजाच पोरगा राजा होत नसतं, कोण करतो? मतदार करतो राजा. मतदार जो बनेल तो राजा राहतो. हे तो ठरवायचं आपण येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार आपला चांगला वाटतो त्याला द्यायचं, आयऱ्या घराला द्यायचं किंवा पैसे घेऊन द्यायचं नाही. आज बघताय बार्शीमध्ये काय चालू आहे, एकमेकाच्या फक्त एकमेकावर फायरिंग चालू आहे. ह्यानं कारखाना बंद पडला, ह्यानं काय बंद पडलं, हे बंद पडलं, ते बंद पडलं, एवढंच चालू आहे, दुसरं काय नाही. ह्यानं DCC बंद केली, एवढं चर्चा आहे फक्त, दुसरं काय नाही. त्यांना लोकांचं काही घेणं देणं नाही. प्रत्येक गावात सभा घ्यायच्या, मोठ्या इतक्या गाड्या आणायच्या, लाखो रुपये खर्च करायचं, तसं नाही चालत लक्षात. त्यामुळे या जनतेने ह्यावेळी ठरविलं आहे की यावेळेस बदलायचं आहे, परिवर्तन करायचं आहे. यावेळेस तिसरा उमेदवार मागते. लोक म्हणतात की अरे पर्याय दिसत नाही. अरे पर्याय आलाय, पर्याय आलाय. पर्यायाला तुम्ही वाचा फोडा. प्रत्येक गावात सांगा पर्याय निघलाय आणि ह्या पर्यायाला तुम्हाला जर निवडून द्यायचं असेल की दोघं निघून जातील. नाहीतर प्रत्येक वेळेस खांदा बदले, हा बैलला काढायचा, दुसरा बैल काढायचा. आता पण आपण काय केलंय, 1984 आजी आमदार निवडून दिलं तर त्यांनी स्वतःचं 2004 त्यांचं आयुष्य म्हणजे त्यांचा बाहेर पडले. 2004ला दुसरे आमदार आपण निवडून दिलाय, त्यांनी 2024ला झालाय. आज त्यांचं काळ संपलाय, लक्ष ठेवा. आज बार्शीमधल्या तालुक्यातलं वातावरण काय झालं, वेगळं झालंय. काय झालंय, लोकांना गरज नाही त्यांची. लोक म्हणतात बदल करायचा आहे, पण तुम्ही आम्ही जेव्हा युवकांना जेव्हा सत्ता किंवा एखादं हातामध्ये तुम्ही घेताल एखादी किंवा आपण हे काहीतरी केलं पाहिजे. येणारा काळ हा युवकाच्या हातात आहे. देशामध्ये 70% युवक आहे, 20% इतर आणि 10% समजू असं. त्यामुळे युवक जो पण एकदा एखादं काय काम किंवा एखादं योजना हातामध्ये घेत नाही तो पण पर्याय होत नसतो. पण मला सगळ्यांना सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या बार्शीला नवीन पर्यायाची गरज आहे. त्यासाठी मी एका शिक्षकाचा मुलगा आहे, साऱ्या प्रॉपर गावातला आहे आणि एज्युकेटेड आहे. मी जे स्वतःचं बार्शीमध्ये बघतोय की दहशतवाद, भयमुक्त बार्शीतले लोक म्हणतात श्वास नाही घ्यायला, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, प्रत्येकाची भांडणं चालू आहे. ती आरक्षण म्हणलं की फक्त कर, ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस आरक्षण मागत नाहीत. विधानसभा संपल्यावर कोण मागतं का हो? जवळ काय आलं तुम्हाला की तुम्ही अधिवेशन घ्या. 5 वर्ष अधिवेशनाला तुम्हाला बोलता आलं नाही का? किंवा तुम्ही काय केलं, झोपा काढले का? आता तुम्हाला कसं कळतंय? दुसरा आमदार आता जाऊन भेटतंय कोणाला, जरांगेला काय भेटतंय? मी तुमच्या बरोबर आहे. मग तुम्हाला 5 वर्षात कळलं नाही का? त्याच्या अगोदर तुम्ही होता तेव्हा तुम्ही सांगायचं त्याला आरक्षण द्या ओबीसीमधनं. का तुम्हाला राजकारणाचं पडलंय? तुम्हाला काय पडलं? स्वतःचं पडलंय. माझं ओबीसीतल्या लोकांना त्रास होणे किंवा माझ्या मराठा त्रास होणे. कधी करता तुम्ही? जेव्हा तुमच्या रांग लढेल तुम्हाला. अहो त्या जरंगेसारख्या माणसानं, बारक्या माणसानं किंवा छोट्या गरीब घरातल्या माणसानं असा का महाराष्ट्र पेटविलाय, पेटविलाय का नाही? त्यानं काय केलं? सर्वसामान्यांच्या 58 लाख लोकांना काय दिलंय? 58 लोकांची कुणबी दाखले काढून दिले ते. आणि आम्ही तुम्ही तर आमदार देतो तुम्हाला. तुम्ही विधानसभेमध्ये किती प्रश्न मांडले मला सांगा. या बार्शीतल्या दोन्ही आमदारांना विधानसभेत किती प्रश्न मांडले? कुणाचेच मांडले नाहीत, स्वतःचे वैयक्तिक मांडले त्यांनी. त्यांना काय घेणं त्यांना हसला मानला. ही मुख्य माणसं द्यायची पाठवायची का आपण सांगा? असली मुख्य माणसं जर आपण त्या विधानसभेत पाठवली तर कशी बोलणार? त्याला बोला फिरायचं काय घेणं त्यांना हो, स्वतःच पडलंय. मी सांगा तुम्हाला की आपल्या बार्शी तालुक्यातल्या युवकाला किती ठिकाणी नोकऱ्या मिळते त्या? तुमच्या जवळची माणसं किती बार्शी सोडून नोकरीला गेली ती, किती ते लोक गेली ती? मी स्वतः बघतोय. मी बी त्यातला एक युवक आहे. मी स्वतः तुमच्यासारखं पोळलेलो आहे, पण मला कधी वाटलं नाही की या बार्शीमध्ये चांगली जनता आहे. बार्शी कशाने ओळख जाते? कर्मवीर मामासाहेब जगदाळे ह्या नावानंच ओळख जाते. आणि दुसरं म्हणजे भगवंत, जगामध्ये भगवंत एका ठिकाणी. ह्या दोन शिवाय दुसरं काय आहे बार्शीमध्ये? किती धंदे बार्शीमध्ये राहिले? सगळे धंदे निघून गेले. किती व्यापार बार्शीमध्ये राहिले? तुम्ही स्वतःचा कांदा काय भाव विकता?
25 रुपये, 30 रुपये. कांदा कुठे नेता ह्या मार्केटला? मार्केट यार्डाची काय परिस्थिती? फडणवीस तर 2014मध्ये सांगितलं होतं की सोयाबीनला 7,000 भाव देतो, गेला का हो? आता काय भाव आहे? 42 रुपये, 44 रुपये भाव आहे. आहे का भाव? मग ह्यांनी सांगायचं काय, सदा विरोधी विरोधी पक्ष नेता 7,000 भाव देतो म्हणून सांगायचं, दिला का? बरं, मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांनी काय सांगितलं की देता येत नाही. मग मराठा समाजाला 15 जाती कशा घालता आल्या त्यांना ओबीसीमध्ये? ती देता येतं त्यांना आणि आपली म्हणजे नाही. म्हणजे तुम्हाला त्यांना सांगायचं की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही. दोन्ही मध्ये द्यायचं, राष्ट्रवादी द्यायचं आणि त्यांना बी द्यायचं नाही. राष्ट्रवादीच्या शरद पवारच्या हातात नव्हतं का? 1984 साली शरद पवारनं काय केलं? एक GR काढला आणि मराठाच्या समाजावर खराडा फिरवला. आहे का नाही मान्य तुम्हाला? फिरवला का नाही? म्हणजे दोन्ही तेच आहेत हो, की इकडं इकडं उलटं सुलटं करायचं आणि करायचं. मला या युवकांना सगळ्या एकच सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये चांगल्या युवकाला जर तुम्ही मतदान केलं, 100% प्रगती होईल. मी लई जास्त काय बोलत नाही. मी सर्वसामान्य युवक आहे, मी यांच्यासारखा काय बोलबच्चन नाही. एका शिक्षकाच पोरगा आहे, जगदाळे नावानं तुमच्यासमोर आलो आहे. मला सहकार्य करावं आणि येणाऱ्या काळामध्ये गॅस सिलेंडर मतदान करावं एवढी विनंती.